नुकत्याच वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीत मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहे. यामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे व महाविकास आघाडीच्या डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्यातच प्रमुख लढतीचे संकेत मिळत आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात एकूण नऊ उमेदवार उभे होते. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रवीण पाटील व परिवर्तन महाशक्तीचे प्रशांत डिक्कर यांनी सुद्धा निवडणूक प्रचारामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केल्यामुळे चौरंगी लढत होणार अशी चिन्हे मतदानापूर्वी दिसून येत होती. परंतु प्रत्यक्ष मतदानानंतर सलग चार वेळा निवडून आलेले भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे आणि महाविकास आघाडीच्या डॉक्टर स्वाती वाकेकर हे निवडणूक रिंगणातील उमेदवारांची प्रबळ दावेदारी असल्याचं चिन्ह निर्माण झाले आहे. मागील विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यावर्षी निवडणुकीत वाढलेली मतदानाची टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडते आणि अतिशय अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये नक्की शेवटी बाजी कोण मारते याकडे मतदारसंघातील नागरिकांचे लक्ष लागलेलं आहे.